भयान रात्रीची वेळ, रस्त्यावर पसरलेली शांतता आणि आजूबाजूला घनदाट जंगल, या सगळ्यांनी मिळून त्या रात्री भीतीचं असं वातावरण तयार केलं होतं जे शब्दात वर्णन करणं माझ्यासाठी खूप कठीण होतं. असं नाही की मी घरातून एकटाच निघालो होतो. माझ्यासोबत कारमध्ये अजून 2 जण होते, माझा लहान भाऊ अमर आणि आमच्या शेजारचा साहिल. मात्र ते दोघेही वयाने माझ्यापेक्षा खूप लहान होते. अमरचं वय त्यावेळी सुमारे 16 वर्ष होतं आणि साहिल देखील त्याच्याच आसपासचा असावा. खरं तर आम्ही तिघा नात्यातल्या एका माणसाच्या लग्नासाठी बाहेर गेलो होतो. जरी रात्री अशा वेळी परतणं योग्य नव्हतं तरी दुसऱ्या दिवशी अमरचा पेपर असल्यामुळे आम्हाला निघण्याची घाई होती. गाडी चालवत असताना मी अमरला म्हणालो, झोप तू, अजून घरी पोहोचायला वेळ लागेल, उद्या पेपर आहे ना. पण यावर अमरकडून काहीच उत्तर आलं नाही. मी थोडा आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहिलं तर तो सीटवर बसलेल्या अवस्थेतच झोपलेला होता. मग मी गाडीच्या मागच्या आरशातून मागे पाहिलं तर साहिल देखील गाढ झोपलेला होता. याच दरम्यान माझं लक्ष घड्याळाकडे गेलं आणि पाहिलं की वेळ झाली आहे रात्रीचे 12 वाजून 10 मिनिटे. याच दरम्यान माझं लक्ष घड्याळाकडे गेलं आणि वेळ पाहिली की वेळ झाली आहे रात्रीचे 12 वाजून 10 मिनिटे. हायवे पूर्णपणे सुनसान होता. थोडं पुढे गेल्यावर आमची गाडी हायवेवर पोहोचली. या हायवेची देशभर भूताचा हायवे म्हणून ओळख आहे, पण मी या गोष्टीवर कधीच विश्वास ठेवत नाही, कारण मी याच रस्त्यावरून शेकडो वेळा प्रवास केला आहे आणि आजवर मला कधीच काही विचित्र अनुभव आलेला नाही. होती रात्र अमावस्येची होती, पण चंद्र नसेल तर खरंच भूते दिसतात का असा विचार करून मी निर्धास्तपणे गाडी चालवत होतो. त्या रस्त्यावर एवढी शांतता होती की गाडी तर दूरच, एकही विजेचा खांबसुद्धा दिसत नव्हता. आजूबाजूला फक्त घनदाट जंगल. गाडी चालवत असतानाच अचानक रस्त्याच्या एका बाजूला मला एक माणूस उभा असलेला दिसला. त्याचे कपडे फाटके, केस विस्कटलेले आणि तो आमच्या गाडीच्या दिशेने हाताने काहीतरी इशारा करत होता. तो लिफ्ट मागत नव्हता, पण त्याची अवस्था पाहून असं वाटत होतं की त्याला खरंच काहीतरी मदतीची गरज आहे. माझ्या मनात शंका होती, एका अपरिचित व्यक्तीसाठी गाडी थांबवावी की नाही. पण थोडा वेळ विचार करून मी गाडी थांबवली आणि त्या व्यक्तीच्या बाजूला, म्हणजे अमरच्या बाजूला बसलेला होता त्या साईडची खिडकी खाली केली. मी त्याला विचारलं, काय झालं, काही अडचण आहे का? त्याने एक नजर माझ्याकडे पाहिली आणि म्हणाला, पुढं धोका आहे, आज अमावस्येची रात्र आहे, यावेळी पुढं जाणं सुरक्षित नाही. हे ऐकल्यावर मी काहीच न बोलता गाडी पुढे चालवायला सुरुवात केली, कारण मला कळून चुकलं होतं की हा नक्कीच एखाद्या हॉटेलचा एजंट असावा. असे एजंट लोक लोकांना घाबरवून हॉटेलमध्ये थांबायला लावतात आणि पैसे उकळतात. पण मी अशा फसव्या लोकांच्या गोष्टींना बळी पडणाऱ्यांपैकी नव्हतो. गाडी चालवत चालवत आता आम्ही कशेडी घाटात पोहोचलो होतो. त्या भागातला रस्ता इतर भागांच्या तुलनेत थोडा अधिकच अरुंद होता, कारण रस्त्याच्या दोन्ही बाजूचं जंगल वाढत वाढत रस्त्यापर्यंत येऊन पोहोचलं होतं. मी अजूनही त्या रस्त्यावर गाडी चालवत होतो आणि अचानक एक माणूस रस्त्याच्या एका बाजूने दुसऱ्या बाजूला धावत जाऊ लागला. मी घाबरत एका झटक्यात ब्रेक दाबला, पण गाडी खूप वेगात असल्यामुळे त्याचा काही उपयोग झाला नाही, कारण तोपर्यंत माझी गाडी त्या माणसाला धडकलेली होती. गाडी थांबवताना माझं संपूर्ण अंग थरथरत होतं. माझ्या गाडीने एखाद्या माणसाला धडक दिली आहे ही कल्पनासुद्धा अंगावर काटा आणणारी होती. मला समजत नव्हतं की आता मी काय करू. ब्रेक अचानक दाबल्यामुळे अमर आणि साहिल दोघंही जागे झाले. अमरने घाबरत विचारलं, काय झालं? गाडी इथे का थांबवली? अमरच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत मी लगेच गाडीतून खाली उतरलो आणि त्या माणसाला शोधायला सुरुवात केली, जो थोड्याच वेळापूर्वी माझ्या गाडीसमोर आला होता. पण गाडीच्या बाहेर कुठेच तो माणूस दिसत नव्हता. मी गाडीच्या खालीही पाहिलं, पण तिथेही कोणीच नव्हतं. मग काय खरंच मी काही वेडंवाकडं पाहिलं का? टक्कर झालीच नाही का? असे विचार मनात सुरू झाले. पण गाडीचं बोनेट थोडंसं वाकडं झालेलं होतं, म्हणजेच धडक नक्की झाली होती. मग तो माणूस गेला तरी कुठे? बराच वेळ शोधूनही जेव्हा तो सापडला नाही तेव्हा नाईलाजाने मी हे सगळं एखादा भ्रमिक क्षण मानून परत गाडीत बसलो. मी गाडीत परत बसताच अमरने पुन्हा विचारलं, अरे काय झालं? बाहेर कुणाला शोधत होता? पण मी ठरवलं की याला काही सांगायचं नाही, उगीच त्यांना घाबरवण्यात काही अर्थ नव्हता. म्हणून मी फक्त एवढंच बोललो, काही नाही, तुम्ही दोघं झोपा. आणि मी गाडी पुढे चालवू लागलो. पण माझं लक्ष अजूनही त्याच विचारात अडकलं होतं. तो माणूस अखेर गेला तरी कुठे? एवढ्या लवकर कुठलाही जखमी माणूस उठून नाही जाऊ शकत. तेवढ्यात मागच्या सीटवर बसलेल्या साहिलने मला आवाज दिला, भाऊ, हे काका तुमच्याशी काही बोलायचं म्हणतायत. पहिल्यांदा मला वाटलं की साहिल झोपेत काहीतरी बडबडतोय, पण जेव्हा मी गाडीचा वेग कमी करून मागे पाहिलं तेव्हा मी सुन्नच झालो, कारण साहिलचे डोळे उघडे होते, म्हणजे तो झोपेत नव्हता, पूर्ण शुद्धीत बोलत होता, पण त्याच्या शेजारी कोणीही नव्हतं. मग साहिल कोणाबद्दल बोलतोय? मी थोडा कठोर आवाजात विचारलं, कुणाबद्दल बोलतोयस तू? तर तो म्हणाला, अरे हेच काका माझ्या शेजारी बसलेत ना, त्यांना तुमच्याशी काहीतरी बोलायचंय, त्याला सांगा ना काका. साहिलच्या या उलटसुलट आणि विचित्र बोलण्याने एकीकडे मला राग येत होता, तर दुसरीकडे माझा लहान भाऊ अमर मात्र आता खरोखरच घाबरायला लागला होता. तेव्हा मी साहिलवर थोडा रागावत म्हणालो, साहिल चूप बस, अमर घाबरत आहे. माझं एवढं म्हणता साहिल गप्प बसला, पण ती शांतता फक्त थोड्याच वेळासाठी होती. काही वेळाने साहिल आपल्या शेजारी पाहू लागला आणि आपल्यातच काहीतरी पुटपुटायला लागला, जणू तो कोणाशी तरी बोलत होता. मला काही समजत नव्हतं, या मुलाला झालं तरी काय? तेवढ्यात न कळत माझी नजर गाडीच्या रिअर व्ह्यू मिररकडे गेली आणि तिथं जे मी पाहिलं त्याने माझ्या अंगाचा अक्षरशः थरकाप उडाला. कारण त्या मिररमध्ये गाडीच्या मागे दोन लोक दिसत होते, एक साहिल आणि दुसरा तोच माणूस जो काही वेळापूर्वी माझ्या गाडीला धडकून गायब झाला होता. त्या क्षणी माझं डोकं पूर्णपणे शून्यात गेलं. माझी छाती धडधडत होती. मी गाडी चालवत होतो, पण माझं लक्ष सतत RVM मिररवरच होतं. जरी मी आतून फारच घाबरलेलो होतो तरी मी ते माझ्या चेहऱ्यावर दाखवत नव्हतो, कारण जर मी घाबरलो असेन तर माझा भाऊ अमर तर आणखीनच घाबरला असता. एका जिवंत मृतासारखा मी गाडी चालवत होतो या आशेवर की पुढे कुठेतरी आपल्याला मदत मिळेल, आणि खरंच तसंच झालं. कशेडी घाट पार केल्यावर थोड्याच वेळात रस्त्याच्या कडेला एक ढाबा दिसला. त्या क्षणी तो ढाबा माझ्यासाठी एका जीवन रेषेसारखा वाटत होता, म्हणून मी काहीही विचार न करता गाडी त्या ढाब्याच्या दिशेने वळवली. गाडी ढाब्यावर लावल्यावर मी धावत ढाब्याजवळ गेलो आणि त्या ढाब्यावाल्याला तात्काळ गाडीपाशी घेऊन आलो. मी सांगितल्याप्रमाणे त्याने गाडीच्या मागच्या सीटकडे पाहिलं आणि रिअर व्ह्यू मिररकडे पाहिलं, पण आता तिथे तो माणूस नव्हता, तो गायब झाला होता. यानंतर मी ढाब्यावाल्याला संपूर्ण घटना स्पष्टपणे सांगितली. सगळी गोष्ट ऐकल्यानंतर त्याने जे काही सांगितलं ते ऐकून मी आणखीनच घाबरलो. त्याच्या म्हणण्यानुसार काही महिन्यांपूर्वी याच रस्त्यावर एका कारवाल्याने एका माणसाला धडक दिली होती. तो कारवाला धडक देऊन पळून गेला होता, म्हणून त्या गरीब माणसाचा तिथेच मृत्यू झाला. पण जर त्यावेळी तो कारवाला त्या माणसाला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला असता तर कदाचित त्याचा जीव वाचला असता. त्यापासून त्या माणसाची आत्मा कशेडी घाटाच्या रस्त्यावर भटकत असते. पुढे ढाब्यावाल्याने हेही सांगितलं, त्याने तुम्हाला काही नुकसान का केलं नाही माहिती आहे का? कारण तू गाडी थांबवून त्याला पाहण्यासाठी गाडीतून खाली उतरला होतास. जर तू तसंच न करता थेट पुढे निघून गेला असता तर कदाचित आज तू ही कथा सांगायला जिवंतच नसता. ढाब्यावाल्याचं हे शेवटचं वाक्य कानावर पडलं आणि काही क्षण माझा श्वासच थांबला. मी क्षणभर डोळे मिटले. अंगावर काटा आला होता. माझ्या डोक्यात आता एकच विचार घोळत होता, जर मी त्या माणसाकडे दुर्लक्ष केलं असतं तर. मी सावधपणे गाडीकडे परत आलो. अमर आणि साहिल दोघंही आता पूर्णपणे जागे झालेले होते. त्यांच्या चेहऱ्यावर अजूनही भीतीचा सावट होता. मी त्यांना समजूत घालायचा प्रयत्न करत म्हणालो, सगळं ठीक आहे, आपण आता थोडा वेळ इथेच थांबू. मी ढाब्याजवळच्या एका टेबलावर 3 कप चहा मागवला. त्या गरम चहाच्या प्रत्येक घोटासोबत मला जाणवत होतं काहीतरी अदृश्य माझ्या मागे सतत होतं. पण तरीही त्याने मला जखमी केलं नाही. कदाचित त्याला फक्त कोणीतरी ऐकणारं हवं होतं. थोडा वेळ तिथे थांबल्यावर मी ठरवलं की गाडी पुढे चालवायची. रात्रीचे साधारण 3 वाजले होते. रात्र संपायला अजून वेळ होता. गाडीमध्ये परतल्यावर साहिल पूर्ण शांत होता. तो डोळे मिटून बसला होता, पण झोपलेला नव्हता. जणू त्याच्यावर काहीतरी सावली पडलेली होती. अमर मात्र खिडकीबाहेर पाहत हळूहळू शांत होत होता. मी गाडी सुरू केली आणि सावधपणे हायवेवर परत आलो. गाडी चालवताना मी सतत मागच्या मिररकडे पाहत होतो, पण आता तिथे कोणीच नव्हतं. कशेडी घाट मागे पडला होता. त्या रात्री काहीतरी माझ्याशी बोलू पाहत होतं. कदाचित एक संधी, कदाचित एक चेतावणी किंवा कदाचित एक अधुरी कथा जी कुणाला तरी पूर्ण करायची होती. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.